तुम्ही चार्ल्सला दोनदा पकडलं सर.
हो.
तेव्हा पहिल्यांदा पकडलं तेव्हाचा काय प्रसंग होता?
चार्ल्स शोभराज या माणसानी मुंबईत तो बऱ्याचदा अफगाणिस्तान, इराण या खुशकीच्या मार्गाने गाड्या चोरून आणायच्या इम्पोर्टेड, आणि तो विकायचा.
हं.
आणि तो विकून मग त्याकडे पैसे आल्यानंतर त्याने मुंबईतल्या बऱ्याच श्रीमंत मुलींशी दोस्ती केली होती.
हं.
त्याला मुंबई माहीत होती सगळी. आणि <clears throat> नंतर तो दिल्लीला गेला आणि दिल्लीच्या अशोका हॉटेलमध्ये त्यांनी एक कॅबरा डान्सरची दोस्ती केली.
हं.
तिला सांगितलं की मी तुझ्याशी लग्न करीन, मग त्यासाठी मग आपण ज्वेलरी, मी कुठलातरी प्रिन्स आहे, मी तुला ज्वेलरी घेऊन देतो.
हं. हं.
मग त्यांनी त्या अशोक हॉटेलच्या खाली मोठं ज्वेलरी शॉप आहे, त्याला बोलवलं की आम्हाला जांगड घेऊन ये बघायला.
हं.
मग तो त्यांनी एक माणूस पाठवला सगळे बरेचसे दागिने घेऊन. त्यांनी त्याला बोलता बोलता त्याच्या कॉफीमध्ये काहीतरी मिक्स केलं आणि त्याला प्यायला दिलं. तो बेशुद्ध झाला. बेशुद्ध झाल्यावर ते सगळे दागिने ते घेऊन आणि त्या मुलीला घेऊन तो तिकडून पळाला.
हं.
तो पळाल्यानंतर 2 तास झाले, आपला माणूस काय येत नाही म्हणून तो मालक वर बघायला आला, तर तो दार बंद होतं. मग हॉटेल स्टाफनी डुप्लिकेट त्यावेळी उघडलं, बघितलं तर तो माणूस बेशुद्ध होऊन पडलेला होता, दागिने सगळे गुल झालेले होते.
हं.
मग पोलीस बोलवले, पोलिसांनी शोध सुरू केला. सुदैवाने त्यांना एक पासपोर्ट मिळाला, त्याच्यावर नाव लिहिलं चार्ल्स शोभराज.
हं.
मग त्यांना वाटलं की हा कदाचित पळून जाईल म्हणून त्यांनी एअरपोर्टला मेसेज दिला की बाबा असा असा कोणी माणूस आला त्याला पकडा. त्यांनी तिकडे अनाऊन्समेंट केली असेल कदाचित. ते ऐकून तो त्या मुलीला तसं सोडलं आणि तिथून गुल झाला.
हं.
पण ती मुलगी आणि ते दागिने सगळे मिळाले.
हं.
मग दुसऱ्या दिवशी सगळ्या पेपरमध्ये की अशोक हॉटेल त्यावेळी फार मोठं हॉटेल होतं, त्याची प्रसिद्धी झाली फार की असा असा माणूस आणि त्याचं नाव चार्ल्स शोभराज आहे.
हं.
त्यावेळी पेपरला आलं, मग पोलिसांनी पुष्कळ शोध घेतला, त्याचे काय मिळालं नाही म्हणून ती दिल्ली सरकारने त्यावेळच्या 1,500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं की तो 71 सालची गोष्ट आहे, त्यावेळी मला वाटतं 100-125 रुपये तोळा सोनं असेल, त्यावेळी 1,500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं आणि मग सगळीकडे प्रसिद्धी झाली त्याची.
हं. हो. हं.
तर त्यानंतर काही दिवसांनी मी गावदेवी पोलीस स्टेशनला 71 साली होतो.
हं.
71 साली त्या एरियामध्ये राहणाऱ्या एका गुजराती माणसाच्या मुलांनी आपल्याच घरात चोरी केली होती. तो ड्रग ॲडिक्ट होता. त्याने आपल्याच घरात 30-35 तोळ्याची चोरी केली आणि घरातून पळाला. आता आईवडिलांना कंप्लेंट द्यायला आली, आम्ही कंप्लेंट घेतली, त्याचा शोध घेतला, 4-5 दिवसांनी त्याला पकडला.
हं.
पकडल्यानंतर ते सगळे दागिने रिकवर केले. मग त्याच्यावर चार्जशीट पाठवलं. मग आईवडिलांना मग प्रेम आलं की बा आपल्या मुलाला आता जेलमध्ये जाणार. मग म्हणजे साहेब आता वाचवा आमच्या मुलाला, त्याने एकदा चूक केली.
तर तिथे कायद्यात प्रोव्हिजन आहे की पहिला गुन्हा असेल तर त्याला चांगल्या वर्तणुकीवर सोडता येतं.
हं.
म्हणून आम्ही आमच्या प्रॉसिक्युटर साहेबांना सांगितलं, त्यांनी मॅजिस्ट्रेटना विनंती केली. मग त्यांनी गुन्हा कबूल केला आणि त्याला चांगल्या वर्तणुकीच्या बॉन्डवर, त्याला 2 वर्षाच्या बॉन्डवर सोडला. सोडल्यानंतर मुळामध्ये त्याची वृत्तीच क्रिमिनल असल्यामुळे तो असा वॅगाबॉन्डसारखा फिरत होता, चौपाटीला राहत होतो.
हं. हं.
आणि फिरता फिरता तो चौपाटीला गेला, तिकडे 4-5 लोक बसले होते. त्यांना जाऊन तो म्हणाला, मला काहीतरी काम द्या. तू काय काम करतो? हे सगळं इंग्लिशमध्ये सगळे. तर तो म्हणे, मी काय पण करू शकतो. अरे पण काय करतो तू? तर तो मुळात गुन्हेगार असल्यामुळे किसको स्टॅब करने का है, मारने का है, लुटने का है, मैं ऐसा कुछ भी कर सकता है. तू ऐसा काम करता है? हाँ बोले, ऐसा कर सकता है. मग ते म्हणले, चल आमच्याबरोबर. तर ते सगळे ताजमध्ये उतरले होते. ताजमध्ये त्याला म्हणाले की ते त्यावेळी एअर इंडियाचं कॅश काउंटर हे फाउंटनला न्यू इंडिया अश्युरन्स बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला होतं.
हं. हं.
त्यावेळी फक्त कॅशच व्हायची, सगळं ऑनलाईन पेमेंट वगैरे काय नव्हतं, म्हणजे लाखो रुपये तिकडे जमा व्हायचे.
हं.
मग त्यांनी ते 4-5 लोक आणले होते आपल्याबरोबर. त्यांचा प्लॅन होता की इथे इथे डेकॉयटी करायची.
हं.
म्हणून ते त्याला म्हणले, इथं आपल्याला असं असं करायचं, तू प्लॅन कर.
हं.
तो म्हणला, मी उद्या येऊन भेटतो. त्यांनी दिवसभर बसून सगळा प्लॅन छान केला, किती गाड्या लागतील, कोण कुठं उभं राहील, किती किती वेपन लागतील, असा एक प्लॅन तयार केला. आणि दुसऱ्या त्याने नेऊन दाखवला. तो म्हणला, अरे तू तर कामाचा माणूस, चल आमच्याबरोबर.
हं.
मग त्याला घेऊन ते दिल्लीला गेले.
हं.
दिल्लीला ते एका रूममध्ये राहत होते. तर ते त्यांच्याकडे मग रायफल्स होत्या, रिव्हॉल्वर्स होती, स्मोक बॉम्ब होते, हँड ग्रेनेड होती. हे सगळं पाहिलं, गुजराती पोरगं घाबरलं.
हं.
तर हे सगळे झोपले असताना त्याने ती 2 रिव्हॉल्वर उचलली आणि ती घेऊन पळून आला.
हं.
पळून आल्यानंतर मुंबईत आल्यावर त्यांनी एक रिव्हॉल्वर विकलं 5,000ला. अरे चांगले पैसे आले. त्यांनी एक सिगरेटचं छोटं खोकं काढलं, तिथे ते विकायला काही धंदा करायचा म्हणून. मग दुसरं विकण्यासाठी अजून एका व्यापाऱ्याकडे गेला. तर तो व्यापारी म्हणला, मी घेतो पण ते कसं चालवायचं? तर ह्यानी पण कधी रिव्हॉल्वर माहीत नाही, पण हा म्हणला मी दाखवतो तुम्हाला. तो घेऊन म्हणला, चला सदोगा पाटील उद्यान आहे चौपाटीजवळ, तिकडे घेऊन गेला आणि त्याला दाखवायला लागला. त्यालाही माहीत नाही कसं रिव्हॉल्वर चालायचं. ते असं दाखवता दाखवता गोळी उडाली आणि तो विकत घेणारा व्यापारी होता, त्याच्या छातीत तो धाड दिशी पडला आणि ती त्याच्या उजव्या बाजू लागली. ह्याला वाटलं हा मेला, आता आपण मोठ्या संकटात येणार. तर ते त्याला आठवलं की झेंडेने आपल्याला पूर्वी मदत केलेली आहे, त्याच्याकडे जाऊया.
हं.
मी अगदी पण आपल्या गावदेवी पोलीस स्टेशनला बसलो होतो, तर रिव्हॉल्वर घेऊन, साप रिव्हॉल्वर, अरे म्हणलं गाढव अजय काय करताय, खाली ठेव खाली ठेव.
हं.
त्याला आधी ते रिव्हॉल्वर खाली ठेवायला लागलं, लोडेड होतं ते अनलोड केलं पहिल्यांदा, मग त्याला बसवला. मग त्यांनी मला ही सगळी स्टोरी सांगितली की साहेब हा, ते तो म्हणला, वो साहब, वो गैंग मेंबर है ना, उसका नाम Charles Sobhraj है और हम लोग सब वो तैयारी है सब, अभी उधर डेकॉइटी करने का है, वो लुटने का है पूरा एअर इंडिया का ऑफिस.
आणि त्यानेच टीम दिली होती चार्ल्स शोभराज. हं. हं. हं.
आता म्हणलं हा रिव्हॉल्वर दोन पळून घेऊन आलाय का ते येणार नाहीत, पण पोलिसांना थोडे जरी काय क्ल्यू असेल त्याचा मागोवा घेतला पाहिजे.
हं.
म्हणून मग आम्ही त्याला घेऊन, तो ताजमध्ये उतरले होते ना, म्हणून आम्ही कुलाब्याला 3 दिवस रोज टॅक्सीमध्ये बसून त्याला घेऊन बसायचो आणि वॉच ठेवला.
हं. हं.
आमच्या सुदैवाने 11 नोव्हेंबर 1971ला तो असा तिकडे चालत चालत चालला होता सूट घालून. तर त्यांनी टॅक्सी आम्ही होतो, त्यांना हा साहेब हाच, आम्ही जाऊन त्याला मारून पकडला. तर इकडे रिव्हॉल्वर बांधलेलं होतं, ते काढलं, सूट बीट बीट होता, तो ब्लॅक बेल्ट होता, एकदम स्टफ होता.
हं.
त्याला मग पोलीस स्टेशनला घेऊन गेलो, अगरी आपल्या कुलाबा पोलीस स्टेशनला.
हं.
तिकडे ते झडती घेतली, तर त्याच्या झडतीमध्ये 4-5 रिसीट्स मिळाल्या.
हं.
त्या वेगळ्या हॉटेलमध्ये त्यांनी आपल्या सगळे साखरी ठेवले होते. मग तिकडे जाऊन आम्ही रेड केली.
हं.
तिकडे आम्हाला मग 4 रायफल मिळाल्या, 5-6 रिव्हॉल्वर मिळाली, हँड ग्रेनेड मिळाली. सगळी तयारी त्यांनी करून मग ते डेकॉइटी करणार होते, ते मोठा हल्ला करणार होते, पण ते आम्ही वाचवलं.
हं.
मग दुसऱ्या दिवशी सगळ्या पेपरमध्ये पोलिसांनी, गावदेवी पोलिसांनी मोठं हे पकडलं म्हणून, म्हणजे चार्ल्स शोभराज नाव होतं.
हं.
दिल्ली पोलिसांना कळल्यानंतर ताबडतोब आले आणि मग त्या सगळ्यांना घेऊन दिल्लीला गेले.
हं. अच्छा. मग दिल्ली पोलिसांना सोपवलं शोभराजला.
पण हां, दिल्ली पोलिसांकडे आम्ही ते, कारण त्यांच्याकडे तो वॉन्टेड होता ना त्या केसमध्ये, त्यामुळे दिल्लीच्या सरकारने मला 1500 रुपये आम्ही सरकारने वाटून घेतलं.
हं, हं, हं.
1500 रुपये त्या काळात मला रिवॉर्ड मिळालं.
अच्छा.
पण सगळ्या त्यावेळी मोठी बातमी झाली की बा मुंबई पोलिसांनी चांगलं काम केलं.
हं. हां, हां.
त्यानंतर आपलं भारत बांगलादेशचं युद्ध सुरू झालं, पाकिस्तान बांगलादेशचं, त्या 71लाच.
हां. हं.
आणि मग ब्लॅकआउट सुरू झाला.
हं. हं.
डिसेंबर ब्लॅकआउटमध्ये त्यांनी ते जेलमध्ये असताना खोटं सांगितलं की मला फार तब्येत बिघडली आहे, ते ॲडमिट झालं हॉस्पिटलमध्ये.
हं.
आणि अंधार त्यावेळी ब्लॅकआउट असायचा, ब्लॅकआउटचा फायदा घेऊन तो पाईपमधून उतरून पळून गेला.
तिथून तो निसटला.
तिथून पळा.
हं.
तो पळाल्यानंतर तो भारतातून पळाला, म्हणजे काही ठिकाणी फिरला, तर मोठी स्टोरी आहे ती.
हं.
आणि पण तो पळाल्यानंतर ते जे खाद्यपदार्थात किंवा कॉफी चहामध्ये काहीतरी द्रव्य मिसळायचं ते त्यांनी टेक्निक डेव्हलप केलं.
हं.
आणि मग तो स्मार्ट होता दिसायला, काय मुली त्याच्यावर फार भाळायच्या. मग त्यांनी मुलींशी दोस्ती करायची, त्यांना फिरायला घेऊन जायचं आणि घेऊन गेल्यानंतर त्यांना तिकडे समुद्रकिनारी न्यायचं, आंघोळ बिंघोळ करायला लावायची, त्या बिकिनी बिकिनी घालायच्या ना, आंघोळ करून आल्या की मग त्यांना खायला द्यायचं.
हं. हं. हं.
तर त्यांना गुंगी आली की त्यांच्या अंगावर त्या गाडी, जी गाडी आणली ते भाड्याची गाडी घ्यायचा, ते गाडीतलं पेट्रोल काढून त्यांच्यावर टाकायचं आणि त्यांना जाळून मारून टाकायचं. आणि मग त्यांचं सगळं सामान, त्यांचे गाडी घरची चावी ते घेऊन जायचं, सगळं सामान लुटायचं, त्यांच्या घरात घरी जाऊन घरातलं सामान लुटायचं.
त्या देशातून पळून जायचा.
हं.
अशा प्रकारे त्यांनी गुन्हे करायला सुरुवात केली. मग त्यामध्ये तो व्हिएतनाममध्ये पकडला गेला, इराणमध्ये पकडला गेला, फ्रान्सला पकडला गेला, अनेक अशा गुन्ह्यांमध्ये. पण त्या सगळ्या जेलमधून तो पळाला. असा पळत राहिला. मग तोपर्यंत 71 नंतर 74ला माझी बदली झाली कुलाब्याला.
हं.
कुलाबा पोलिसांमध्ये ताज हॉटेल येतं.
हं.
मग ताजचा तो सिक्युरिटी मॅनेजर मला भेटायला आला. मी त्याला सांगितलं, अरे तुझ्यामध्ये असं आम्ही त्या सोबराज नावाच्या गुंड माणसाला पकडला होता, तो फार बदमाश आहे, तुझ्या हॉटेलमध्ये तो येतो, तू काळजी घे. तो म्हणला, साहेब त्यांनी आणि मी ब्लॅक बेल्टची परीक्षा टोकियोला बरोबर दिलेली, मी त्याला चांगला ओळखतो.
हं. हं.
मी म्हणलं, बघ तुझ्या हॉटेलात तो नेहमी येतो, तो तुला <clears throat> लक्ष ठेव. हो म्हणाला. आणि 75 त्यावेळी 75च्या सुमाराला एक फ्रेंच कपल आलं होतं, ताजमध्ये उतरलं होतं.
हं.
तर ते 2 दिवस दरवाजा उघडला नाही म्हणून ते डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडला, ते बेशुद्ध. ते शुद्धीवर आल्यावर 2 दिवसांनी त्यांचं स्टेटमेंट घेतलं तर ते म्हणाले की आम्हाला एक असे एक फॉरेनर जोडपं भेटलं उभे राहायला, आम्हाला घेऊन आले, आमच्याबरोबर जेवले आणि आम्ही बेशुद्ध झालो, आमचं सगळं सामान गुल आहे. मग त्याच्या मोडस ऑपरेंडीवर मला माहीत होतं की मग माझ्याकडे फोटो होता त्याचा, त्याला दाखवला, तो म्हणे हाच माणूस आहे.
हं.
मी त्याला म्हणलं, अरे तुला सांगून सुद्धा बघ तुझ्या हॉटेलमध्ये परत असा मोठा गुन्हा झाला.
हं. हं.
तो म्हणला, साहेब चुकलं माझं, मी काळजी घेईन. तर नंतर 75मध्येच
अच्छा.
कारण डिसेंबर महिन्यामध्ये तो परत ताजमध्ये आला.
हं. अच्छा.
ताजमध्ये आला असताना त्या शामियानामध्ये तो त्या एका स्विस मुलीला घेऊन आला होता. तर तो तिथे कॉफी पित असताना या बॉब थॉमस त्या सिक्युरिटीवाल्याने पाहिलं, हा बसलेला आहे, त्याने एवढं ओळखलं. लगेच त्याला आठवलं झेंडेंना फोन केला पाहिजे. म्हणून तो फोन करायला आणि फोन मोबाईलवर नव्हते ना, काउंटरवर गेलं पाहिजे. काउंटरवर जाऊन फोन करा. हा तर एकदम एकदम कावळ्यासारखा असा असा बघत असतो. बघितलं त्यांनी की हा फोन करणार म्हणजे पोलिसांना फोन करतील. त्यांनी तो फोन करत असताना त्या मुलीला घेतलं आणि त्या मुलीला घेऊन तो पळत पळत टॅक्सी घेतली आणि पळाला. तर तिथला वॉचमन हुशार होता, तो म्हणला फॉरेनर माणूस असा पळतो काय, म्हणून त्यांनी दुसरी टॅक्सी केली आणि त्याच्या मागे टॅक्सी लावली. आणि मग तो त्याच्या मागे गेला तर ते चर्चगेटमध्ये ती टॅक्सी गेली त्या रिज हॉटेलमध्ये.
हं.
रिज हॉटेलमध्ये त्यांनी तिकडून फोन केला, साहेब आत्ता आपल्याकडून ते लोक पळाले ना, ते रिज हॉटेलमध्ये गेलेत. मग तो मॅनेजर माझ्याकडे पळत पळाला, साहेब सोबराज इकडे रिजमध्ये गेला आहे, चला लवकर. मग आम्ही जीप घेतली आणि गेलो. आम्ही तिथे जाईपर्यंत आता कुलाब्याहून जेपर्यंत त्यांनी सगळं चेकआउट केलं होतं, सगळं त्या टॅक्सीमध्ये सामान भरत होता आणि लांबून कदाचित त्यांनी जीप पाहिली असेल लांबून, तो त्या मुलीला त्यांनी तसंच टाकलं आणि तो पळाला. पळाला आम्ही तिथे गेलो, पण ती मुलगी आणि ते सामान त्याचे सगळे बॅगा बिगा सगळं पकडलं. आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. पोलिसांना त्या झडती घेतली तर त्या बॅगांमध्ये रिव्हॉल्वर्स होती, चॉकलेटमध्ये गुंडाळलेल्या गोळ्या होत्या रिव्हॉल्वरच्या, आणि त्याकडे त्याचे खोटे पासपोर्ट 5-6 त्यांनी तयार केले होते, त्याचे वेगळ्या याच्यात ते फोटो होते, ते सगळं ते मुलगी म्हणली बरं झालं तुम्ही वाचवलं. मग तिने सगळी स्टोरी सांगितली, कुठे कुठे तो गेला, काही मुलींना कसं मारलं, पेशावरला आम्ही गेलो होतो, बँकॉकला गेलो होतो, ती सगळी ती घाबरली होती फार. येऊन तुम्ही मला वाचवलं, मी नाही तर मला पण भीती होती की हा मला कधी पण मारून टाकेल. पण मग ती दुसऱ्या दिवशी फार मोठी बातमी झाली आणि सगळ्या पेपरला ते फोटो छापले की Sobhraj give slip to police.
हं. हं.
पण त्या मुलीला पकडल्यामुळे पण सगळ्या पेपरला ते आलं. आणि मग ते दुसऱ्या दिवशी एक महिनाभरानंतर तो 76ला दिल्लीला एक फ्रेंच ट्रूप आलं होतं. त्यांना म्हणतो फ्रेंच आहे ना, तो त्यांना म्हणला मी फ्रेंचचं पाणी पितो, हे इंडियाचं पाणी वाईट असतं, तुम्ही पिऊ नका.
हं. हं.
म्हणून त्यांनी त्याला पाणी पिण्याच्या मिशनने त्या हॉटेलमध्ये गेला आणि ते 4-5 विद्यार्थ्यांना ते पाणी पाजून बेशुद्ध केलं. आणि त्यांचं सामान उचलण्याच्या प्रयत्नात असतानाच त्या मॅनेजरने पाहिलं, तेवढ्यात त्यांनी पोलिसांना बोलवलं आणि त्याला पकडला गेला.
अच्छा.
तर पकडला गेल्यानंतर मग ती 71ची केस अजून पेंडिंगच होती. त्या केसच्या जबानीसाठी मग मला ते दिल्लीचं समन्स आलं, दिल्लीच्या कोर्टाचं. त्यावेळी तोपर्यंत माझी क्राईम ब्रांचला बदली झाली होती, तिथे आम्ही साध्या कपड्यात असतो.
हं.
तर म्हणलं दिल्लीला मी, आमची बायको म्हणाली मी दिल्ली कधी पाहिलं नाही, मी पण तुमच्यावर येते, चल.
हं.
आम्ही गेलो, आम्ही तिथे 30 हजारी कोर्टामध्ये. तर त्यावेळी मग आता मी त्याला पकडला त्यावेळी तो साधा गुन्हेगार होता. आता तो जगात रेड कॉल नोटीस 25-30 खून केलेले असा बदमाश झाला होता. त्याला एस्कॉर्ट करायला अख्खं प्लाटून, एक इन्स्पेक्टर स्टेनगन घेऊन असं सगळं कोर्टामध्ये येत होते. मी मोठ्याने बोललो बायकोला, एक फालतू माणसाला त्याला एवढं कशाला एस्कॉर्ट पाहिजे. तर तिथे एक दोन पंजाबी होते, म्हणजे तुमको मालूम है कौन है?
हं.
म्हणजे मालूम है, सोबराज है, उसको मैं पकडा था. त्यांना वाटलं इसको कोई पागल कुत्त्याने काटा है असे. पण नंतर एक 5 मिनिटांनी 10 मिनिटांनी मला कोर्टात बोलवलं. मी गेलो जबानी द्यायला. तर माझ्या बायकोला विचारलं कोण आहे काय, ते म्हणलं इन्स्पेक्टर आहे, इन्होंने पकडा था पहिले उसको. तर मी कोर्टातून जबानी देऊन बाहेर आलो, ते सगळे पंजाबी माझ्या बाजूला, अरे भाई कैसा पकडा आपने? म्हणलं हात से पकडा. तुम्हाला हात लोखंड काय क्या? आणि असं त्याला एवढं आश्चर्य वाटलं की हा फालतू दिसणारा माणूस यांनी कसा पकडला. आणि मग 16 मार्च 1986ला त्यांनी सांगितलं आज माझा वाढदिवस आहे, आपण पार्टी करूया.
हं.
तोपर्यंत त्यांनी 75 ते 86 जेल सगळ्या स्टाफशी इतकं प्रेम निर्माण केलं होतं, त्यांची दोस्ती केली होती, कशी केली होती माहीत नाही, पण त्या जेलने त्याला वापरायला कॉम्प्युटर पण दिला होता हतियारमध्ये.
तिहारमध्ये. हं.
इव्हन BBCला त्याच्यावर फिल्म काढायला पण परवानगी दिली होती.
हं.
तर एवढे त्याच्या फॅसिलिटी त्याला दिल्या होत्या, त्यामुळे तो फ्रेंडली होता फार सगळ्यांची. हे सगळे गुन्हेगार पण त्याला फार मानायचे, काय बोट अच्छा साहेब आहे म्हणून. आणि मग त्याने पार्टी दिली. त्या पार्टीमध्ये त्याच्यात डेव्हिड हॉल नावाचा इंग्लिश मित्र होता, तो गाडी घेऊन आला, त्यात मग केक वगैरे आणला, सगळ्यांनी केक खाल्ला आणि 6च्या 6 सगळे गार्ड झोपले.
सगळे गार्ड झोपले. मग त्यांनी 3 गाड्या आणल्या, त्याच्या 3 मित्रांनी 3 गाड्या आणल्या, 16 आरोपी त्या गाड्यांमध्ये बसले आणि पळून गेले. दुसऱ्या दिवशी जगभरची फार मोठी बातमी झाली सबंध जगामध्ये की बाबा तिहारसारख्या जेलमध्ये असं कसं घडू शकतं, अशी फार मोठी बातमी आली.
हं. हं.
मुंबईच्या आफ्टरनून कुरिअर पेपरनी ते मागे जे 75 आम्ही फोटो छापले होते ते फोटो परत छापले आणि त्याच्याबरोबर माझा फोटो छापला की या सोबराला ओळखणारा मुंबईत आपला एक इन्स्पेक्टर आहे मधुकरजी, अशी एक बातमी.
हां. हां.
पण त्याचा उपयोग काय झाला की पुढे म्हणजे आता आमचे DGPच्या हाताखाली 5-6 हजार इन्स्पेक्टर काम करतात सबंध महाराष्ट्रात.
हं.
त्यांना काय माहीत कुठल्या इन्स्पेक्टरनी कुठं काय काय काम केलं आहे, पण त्यांनी हे वाचलं. आणि मग पुढे काय झालं की 29 मार्चला दिल्ली आपल्या व्हीटीचे पोलीस ते चेकिंग करत असताना एका माणसाला त्यांनी पकडला. त्या बॅगमध्ये काय म्हणून विचारलं, तो म्हणलं मेरे को मालूम नाही क्या है. काय म्हणून त्यांनी झडती घेतली, त्याचा हँडबॉम्ब मिळाला, हँडग्रेनेड मिळालं, म्हणून त्याला इन्क्वायरीला पोलिसांनी नेला.
हं. हं.
पुढे तो काय बोलायला तयार नाही, काहीच बोलत नव्हता.
हं.
त्याची झडती घेतली, त्यात एक रिसीट सापडली, पंचरत्न हॉटेल पनवेल.
हं.
मग पंचरत्न हॉटेल पनवेलमध्ये त्याला घेऊन ते पंचरत्न पनवेलला गेले, पंचरत्न हॉटेलमध्ये. तर तिकडे संजय पोद्दार नावाचे मालक त्याचे होते, त्यांनी सगळे म्हणे हा माणूस आमच्याकडे त्या अजून 4-5 माणसं याच्याबरोबर होती, आमच्या हॉटेलमध्ये 5-6 दिवस राहत होते, पण आता ते सगळे गेलेत म्हणे, कुठे गेले मग मला काय माहिती.
हं.
पण म्हणजे माझ्या वॉचमननी त्यांच्याकडे एक मोटरसायकल होती, त्या मोटरसायकलचा नंबर लिहून रजिस्टरमध्ये ठेवलेला आहे, तो आमच्याकडे तेवढा आहे.
हां.
त्यांनी तो नंबर दिला आणि ते म्हणले पण आता ते परत आले तर आम्हाला कळवा किंवा इथल्या पनवेल पोलिसांना कळवा.
हं.
2 दिवसांनी एक माणूस त्यांच्याकडे आला की कुठे माझे सगळे सहकारी, त्यांच्यातला एक माणूस दिल्लीला गेला होता काही मुली घेऊन यायला, पण त्याला मुली कोण आल्या नाहीत म्हणून तो सांगायला आला की त्या मुली कोणी यायला तयार नाहीत. म्हणून तो आला तर त्यांनी विचारलं अरे माझे सगळे सहकारी कुठे आहेत? तर त्या संजय पोद्दारांनी हुशारी केली, त्यामुळे आत्ताच जेवण करून ते फिरायला गेलेत, तुम्ही बसा मी तुम्हाला रूम उघडून देतो आणि ते आत्ता येतीलच. त्यांनी रूम उघडून दिली, त्याला जेवायला दिलं आणि पोलिसांना कळवलं.
हं.
पोलीस आले, त्याला पकडला, त्याची चौकशी सुरू केली. त्याला इंट्रॉगेट करताना तो पुष्कळ इंट्रॉगेट केला, शेवटी तो म्हणाला तुम्ही मला कशाला त्रास देता, मी सोबराजबरोबर जेलमधून नाही पळालो, मी त्याला न्यायला आणायला गेलो होतो.
हं.
सोबराज म्हणल्यानंतर सगळ्यांची एकदम बाप रे, सोबराजची बातमी फार मोठी बातमी होती त्या दिवशी.
हं.
मग त्यांनी ताबडतोब सगळ्यात मोठे आमचे सर्वोच्च अधिकारी जोग साहेब DGP त्यांना कळवलं, साहेब सोबराजची काहीतरी क्ल्यू आहे. आणि म्हणे ताबडतोब तुम्ही या सगळे. आणि मग त्यांना आठवलं की सोबराजला ओळखणारा एक इन्स्पेक्टर आपल्याकडे आहे. मला सकाळी 7 वाजता घरी मेसेज, DGP साहेबांना भेटा. आम्ही आयुष्यात DGPला कधी भेटत नाही, मोठा मोठा अधिकारी कधी भेटत नाही. म्हटलं मी घाबरून गेलो, काय साहेब कशाला बोलवलं, मला कशाला बोलवलं.
9:30 9:45ला मी ऑफिसमध्ये गेलो तर तिकडे आमचे कमिशनर सोमण साहेब, मेंडोन्सा जॉईंट कमिशनर खालीच उभे, या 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 DG तुमची वाट बघतायत. मला आश्चर्य वाटलं. त्यावेळी माझे गुरु अरविंद पटवर्धन, ते दक्षताचे संपादक, दक्षताचं ऑफिस DG ऑफिसच्या खाली आहे. मी आधी त्यांच्याकडे गेलो, म्हटलं साहेब मला काय DGनी बोलवलं आहे, तुम्हाला माहीत नाही काय? म्हटलं मला काय माहीत नाही. हो ते सोबराजची काहीतरी बातमी आहे आणि म्हणून तुम्हाला बोलवलं आणि तुम्हीच पकडणार. आणि आपला एक आशीर्वाद पर बोलले. केलो मी DGPकडे. मग त्यांना सगळी स्टोरी मी सांगितली, कसं काय होतं काय होतं. मग आम्ही प्लॅन तयार केला, काय करता येईल काय.
हं.
म्हणलं साहेब तो नेहमी मोठा 5 स्टारमध्ये राहतो आणि तो ज्या ज्या गावात गेला त्या सगळ्या गावाला परत परत जाण्याची शक्यता आहे, कारण त्याला माहीत होतं आपल्याला पकडण्याची शक्यता, तरी तो आला होता मुंबईला.
हं.
त्यामुळे तो सगळीकडे जाईल. तो अलवारला गेला होता, अहमदाबादला गेला होता, मुंबईत 6 दिवस जाऊन राहिला होता, बॉम्बे सेंट्रलला. तर त्या सगळ्या ठिकाणी आपण ऑफिसर लोकांच्या टीम पाठवू. तो म्हणलं तो साहेब नेहमी 5 स्टारमध्ये राहतो, त्याला पैसे लागतील. म्हणजे तुम्हाला किती पैसे पाहिजे? म्हणलं साहेब 10-10, त्यावेळी स्वस्ताही होती, 10-10 हजार रुपये. मग सगळ्या टीमना 10-10 हजार रुपये दिले.
हं.
मग मला म्हणले तू, मग ते गोव्याचा नंबर होता तो, आणि त्या त्यागी म्हणाला होता की त्याच्या इच्छा आहे, त्याची बायको अमेरिकेत आहे, तो अमेरिकेला तिच्याकडे जाणार आहे, तो गोव्यातून कुठल्या तरी छोट्या बोटीतून मोठ्या बोटीत जाईल आणि त्याच्यावरून तो क्रूजमधून पळून जाईल, अशी ती आयडिया, असे त्यांनी थोडा क्ल्यू दिला होता.
हं. हं.
तर बायकोला फोन करेल म्हणे अमेरिकेला. तर मग DG साहेब म्हणले तू गोव्याला जा आधी, तर विमानाने जा. मग माझ्यावर माझे एक दोन सहकारी, आमचा अमोलिक म्हणून एक इन्स्पेक्टर होता क्राईम ब्रांचचा, आणि रेल्वेचा इन्स्पेक्टर संकत म्हणून होता.
हं. हां.
ते दोन आणि दोन लोक गाडी घेऊन BMW 1647 ambassador गाडी घेऊन आले.
हं.
नंतर आम्ही तिकडे जाऊन मग जो आपल्या सोमण साहेबांनी केरकरांना फोन केला होता ताजच्या, आमचे ऑफिसर येतील गोव्याला, त्यांची व्यवस्था करा. मग तिथे त्यांनी आमची व्यवस्था गोव्यात ताजमध्ये उतरायची व्यवस्था केली होती.
हं.
तिकडे आम्ही गेलो तिकडे, आणि तिकडे गेल्यानंतर सगळे अधिकारी पण आले. मग तिकडे पहिल्यांदा काय करायचं तर तो विमान आपल्या बायकोला फोन करील अशी शक्यता होती ना, म्हणून आम्ही CTOला गेलो. त्यावेळी काय मोबाईल काय फोन नव्हते, तुम्हाला फोन बुक करायला CTOला गेलं पाहिजे, सेंट्रल टेलिग्राफ ऑफिसला.
हां.
आम्ही तिकडे गेलो, तिथल्या स्टाफला सांगितलं आम्ही असं होत आहोत, आम्हाला त्या अमेरिकेत किती फोन झाले 16 तारखेपासून त्याची माहिती पाहिजे. तर तिथे एक चांगला क्लार्क होता मॅनेजर्स नावाचा, तो म्हणाला की साहेब इथे <clears throat> कोणी इकडे फॉरेनर इथे येत नाही, गोव्यामध्ये एक रेस्टॉरंट आहे ओ कोकर म्हणून, त्याचं आणि आमच्या स्टाफचं कनेक्शन आहे, ते तुम्हाला ताबडतोब कॉल लावून देतात, त्यामुळे सगळे लोक त्या हॉटेलमध्ये जातात, आमच्याकडे कोणी येत नाही, तुम्ही तिकडे ट्राय करा.
हं. अच्छा.
त्याने हा एक महत्त्वाचा क्लू दिला.
हं.
तो क्लू आता मग आणि आमच्याकडे तो नंबर होता मोटरसायकलचा. मग आम्ही दिवसभर काय मोटरसायकलचे गोव्यामध्ये पायलट टॅक्सीज आहेत, तुम्हाला मोटरसायकलवर फिरवतात लोक, ते ते स्टँड आहेत, त्या स्टँडवर जायचो, लोकांना सांगायचो अरे माझा भाऊ असा असा आहे, गाडी घेऊन आला आहे, घरातून पळून आला आहे, तुम्ही बघितलं का?
हं, हं. हं.
तर त्यातला एक हुशार माणूस मला भेटला, पोरा होता 16-17 वर्षाचा. तो म्हणला तुम बहुत बंडलबाज दिखता है. म्हणलं क्यों, क्या हो गया? बोले ये पिकॉक कलर का गाड़ी है, नया गाड़ी है, इसको चेन के वर बिठाया नहीं है और वो गोरा लोग चलाता है, तुम काला है, तुम्हारा भाई कैसा हो सकता है?
हं. हं.
म्हणजे मला खात्री पटली की म्हणजे हा इथे आहे आणि बघितला आहे नक्कीच.
येस.
मग लगेच मी कमिशनर साहेबांना फोन केला, म्हटलं साहेब तो इथे असण्याची शक्यता आहे, आम्ही दोनच ऑफिसर आहेत, काहीतरी मदत पाठवा.
हं.
म्हणजे ठीक आहे. मग त्यांनी दुसऱ्या गाडीत अजून 4-5 ऑफिसर पाठवले. मग आम्ही दिवसभर गोव्यामध्ये ते मोटरसायकलचा शोध घेत फिरायचो आणि संध्याकाळी त्या ओक हॉटेलमध्ये जाऊन बसायचो, वाट बघत मग येतो कोण येतो आहे फॉरेनर, असं चाललं होतं आमचं. आणि 6 एप्रिल 86ला रात्री 10-10:30च्या सुमारास आम्ही सगळे बसलो होतो, गप्पा मारत होतो. ऑफिसर आमचे 5-6 ऑफिसर आले होते, आम्ही गप्पा मारत, पण माझं लक्ष त्या मेन गेटवर होतं, मी आपलं बघत होतो. तर 10:30च्या सुमाराला एक पांढरी टॅक्सी आली आणि 2 फॉरेनर्स उतरले आणि त्यांनी नाईट कॅप घातली होती.
हं.
मी म्हटलं नाईट कॅप का माणसाने घातली, म्हणून मी असं निरखून बघायला लागलो. तो माणूस पुढे होता, त्याच्या हातात बॅग होती आणि तो बराचसा सोबराजसारखा दिसत होता. सोबराज म्हणलं तर मी एकदा चमकलो, म्हटलं हा सोबराज असेल, त्याच्याकडे बॅग आहे, तर तो मला ओळखतो, तो तिकडून मला उडवून टाकेल. म्हणून मी पटदिशी उठलो आणि एका भिंतीवर आड लपलो. मग ते लोक आले हॉटेलमध्ये, त्या व्हरांड्यामध्ये एका टेबलावर बसले. मग गपचूप मी जाऊन त्याच्या मागच्या टेबलावर बसलो आणि तिकडे बसून मग तो बघत होता असं असं. मी तेवढ्यामध्ये बसून माझ्या एक प्लॅन तयार केला. एका कागदावर लिहिलं की 2 ऑफिसर तो टॅक्सीवाल्याला पकडा, 2 ऑफिसर तिथं मोठं कंपाऊंड, तिथं लग्न चाललं होतं, तिथं काय गडबड झाली मध्ये थांबा, 2 जण मला मदत करायला या, असं मी चिठ्ठी दिली त्याला आणि म्हणलं त्या ऑफिसरना दे. त्यांनी ती चिठ्ठी जाऊन दिली. तर ऑफिसर 2 तिकडे गेले, त्या टॅक्सी ड्रायव्हरला विचारला, तर त्याला कदाचित वाटलं असेल की आपले टेम्पररी कस्टमर आहेत, त्यांचं चौकशी का करतात, पण त्यांना सांगायला तो आत जोरात येत होता. मी बघितलं, म्हणलं हा येऊन ह्याला भेटला तर सगळा घोटाळा होऊन जाईल. मग मी तोपर्यंत माझे ऑफिसर येतच होते. मी पटदिशी उठलो, त्याच्या मागून गेलो आणि मागून त्याला एकदम जोरात पकडला आणि ओरडलो, चार्ल्स. तो म्हणला हुज चार्ल्स? म्हणलं don't forget I am same Zende who had caught in 71. आता त्याला कळलं की आपला एक्सपोज झालं, तर हिंमत हारली त्याची. तेवढ्यात त्यांनी रिव्हॉल्वर उचलायचा प्रयत्न केला, बॅग त्या अमोलकने ते रिव्हॉल्वर उचललं, साहेब लोडेड, म्हणलं बाजूला अनलोड कर.
हं.
त्यांनी ते अनलोड केलं. मग त्याला घेऊन आम्ही कंपाऊंडमध्ये आलं. मग मला आठवलं की इथून जगात कुठे पण फोन होतो.
मग मी आमच्या कमिशनर साहेबांना फोन केला, म्हटलं साहेब मी त्याला पकडला. अरे काय सांगतो खरं? म्हटलं साहेब 100 नाही 1000% पकडला. अरे म्हणे मी इतका आनंदी झालो आहे, तू आता तिथे थांबूच नकोस, तू ताबडतोब त्याला घेऊन डायरेक्ट मुंबईला ये, मी ऑफिसमधून खाली तुला भेटायला येईल, तुला रिसीव्ह करायला, तू एवढं चांगलं काम केलंस. मग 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 म्हटलं आता हा तर ब्लॅक बेल्ट आहे, मोठा डेंजरस, जगातून कुठून पळालेला आहे, त्याला काय. मग मी काय केलं, आमच्याकडे रिव्हॉल्वरच्या कार्ड होता त्यांनी त्याला बांधला आणि मग हॉटेलमध्ये एवढे काथ्या सुतळ्या काय होतं असं घट्ट त्याला बेडिंगसारखा बांधला, त्याला आमच्या कारच्या सीटवर झोपवला, त्याच्या उरावर 2 शिपाई बसवले, त्यांच्या हातात 2 डबडी दिली, काय शिव शिव करायची तुम्ही इथे करा. तर पकडल्यानंतर दुसऱ्या दिवशी भारतातल्या सगळ्या पेपरमध्ये, जगातल्या सगळ्या पेपरमध्ये आलं.
हो. जगातल्या.
पण माझा एक पुतण्या न्यूयॉर्कला होता, त्या 8 तारखेला त्याने मला फोन केला, uncle you are in time.
हां. अच्छा. हां.
म्हटलं काय, मग तुमचं टाईममध्ये नाव आलं आहे की इन्स्पेक्टर झेंडे यांनी पकडला. त्याला एवढं मोठं टाईम मॅगझिनमध्ये नाव येणं म्हणजे तर मोठी. पण भारतातल्या त्यावेळी बहुतेक सगळ्या वर्तमानपत्रात माझे मोठे मोठे फोटो आणि त्या वीकनी मला फ्रंट कव्हरला टाकलं होतं, इलिस्ट्रेटेड वीकलीनी माझी मुलाखत, म्हणजे अनेक पेपरमध्ये त्यावेळी माझी दूरदर्शनवर माझ्या मुलाखती, आजचे पाहुणे काय अनेक चालूच होतं.
हां. हां. सगळ्यांना तुम्ही माहिती झालात. हं. हं.